महिन्यामध्ये 2 कोटी 33 लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 45 लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण 8 मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला 2 कोटी 52 लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत. खरं तर वास्तविक पाहता महिलांसाठी पहिल्यांदाच त्यांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही योजना महायुतीच्या सरकारने आणली आणि कुठे ना कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये तो आनंद त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेची आम्ही 1500चा लाभ हा ठिकाणी उपलब्ध करून देत असताना राज्यावर किती आर्थिक संकट आले अशी टीका करणारे विरोधक त्यावेळेला 3000 हे कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण मात्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे 1500ची ही जी योजना आणलेली आहे ती यशस्वीरित्या आम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उलट महायुतीच्या सरकारने महिलांना आर्थिक साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून, फायनान्शियल लिटरसी त्यांना त्यांच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्याचा पुढच्याही कालावधीमध्ये जो योग्य तो निर्णय तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्री
अदितीताई तटकरे यांनी सभेमध्ये सांगितलं आहे की जे लाडकी बहीण आहे त्यांना फेब्रुवारी प्लस मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्र देणार आहे. ते पण आजपासून स्टार्ट होत आहे. प्रत्येक बहिणीच्या म्हणजे जे लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी प्लस मार्च असे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की मी ह्या जिल्ह्यातून आहे आणि मला लाडक्या बहिणींचे पैसे आलेले आहे, किती आले आहे ते सुद्धा सांगायचं आहे. तर ही होती लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची गुड न्यूज आणि अदितीताई तटकरे यांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे, त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. तर माझी लाडकी बहीण योजनेत सन्मान निधी 3000 रुपये देण्यात येणार आहे असं अदितीताई तटकरे म्हटले. ते पण फेब्रुवारी प्लस मार्च महिन्याचा जो हप्ता आहे हे दोन्ही मिळून 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ते पण आजपासून सुरुवात होत आहे जमा करण्यासाठी. तर ज्या ज्या महिलांना पैसे येतील त्यांनी कंटिन्यू सांगायचं आहे की आम्हाला हप्ता आलेला आहे, आम्ही ह्या जिल्ह्यामधून आहोत. आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण पैसे आलेले नाही त्या महिलांनीसुद्धा कमेंट करायची आहे आणि सांगायचं आहे.
फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता कधी लाडक्या बहिणीला मिळणार? अदितीताई तटकरे यांनी ह्या गोष्टीवर स्पष्टीकरण देताना तुम्हाला आज दिसणार आहे. तर तुम्ही अगोदर व्हिडिओ पाहिलाच असेल, तर त्यावर अदितीताई तटकरे म्हटले आहे की जे फेब्रुवारीचा हप्ता होता प्लस मार्च हे दोन्ही हप्ते आम्ही एकत्र देणार आहोत. तर लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची आणि गुड न्यूज आहे की मार्च महिना संपायच्या अगोदर त्यांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे पैसे आलेले आहेत. तर हे सगळं अदितीताई तटकरे यांनी ट्विटमध्ये पण सांगितलं होतं आणि आजपासून पैसे येणे प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सुरू झालेले आहे. तर ही लाडक्या बहिणींसाठी एक मोठी अपडेट होती. खूप दिवसापासून लाडक्या बहिणी प्रतीक्षा करीत होत्या. तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप लोकप्रिय ठरली. निवडणूक ही योजना गेम चेंजर ठरवल्यास बोललं जात आहे. मात्र निवडणूक पार पडल्या, निष्काम न बोलल्या सांगत महिलांना अपात्र करायची कामं सुरू झाली. यावर विधान परिषद विरोधकांचे प्रश्न उपस्थित केले. निवडणुकीची 2 महिने पैसे दिले गेले, त्यानंतर निवडणूक निकाल लागल्यानंतर अपात्र करण्याचे काम पण सुरू झाले. तुमच्याकडे KYC असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार असं सांगितलं जात आहे. 2100 रुपये कधीपासून देणार हे शुद्ध स्पष्ट नाही, याबाबत स्पष्टता कधी येणार असं सवालही करण्यात आला. यावर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी उत्तर दिलेले आहे की जे लाडक्या बहिणीची जे 2100 रुपयाचा हप्ता आहे ते बजेट ठरल्यानंतर म्हणजे मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून स्टार्ट होणार आहे. पण मार्च महिन्याचा हप्ता तर आताच एकत्र देण्यात आलेला आहे, म्हणजे 1500 रुपये. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे पुढच्या महिन्यापासून. तर प्रत्येक महिलांना ही एक मोठी अपडेट होती त्यांच्यासाठी. तर काय म्हटले मंत्री अदितीताई तटकरे? महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी म्हटलेले आहे की लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून विरोधकांकडून त्यावर टीका होत होती आणि ही योजना लाडक्या बहिणीसाठी सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली. या योजनेसाठी 2.5 कोटीहून अधिक महिला व लाभार्थी येथील अशी साधारण माहिती विभागाकडे होती. ऑगस्ट महिन्यात पहिला लाभ वितरित केला तेव्हा 1 करोडपेक्षाही जास्त महिला आणि आता सप्टेंबर महिन्यापासून 2 करोडपेक्षाही जास्त महिला या योजनेचा लाभ घेत आलेले आहे. ऑक्टोबर महिन्यात 2 कोटी 33 लाख महिलांना लाभ वितरित केला आहे. नोव्हेंबर महिन्यात निवडणूक झाल्यानंतर 2 कोटी 45 लाख महिला लाभ वितरित केला. म्हणजे कुठेही संख्या कमी झालेली नाही, अशी अदितीताई तटकरे यांनी परिषदमध्ये सांगितलं आहे. आणि त्यांचे जे जे काही बोलण्याचे हे होते की आम्ही कमी केलं नाही, काही लाडक्या बहिणी आहेत ते स्वतः त्यांना वाटलं की आम्ही पात्र नाही, लाभ घेत आहोत, तर त्यांनी स्वतःहून फॉर्म भरलेले आहेत. तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रित लाभ 8 मार्च रोजी वितरित करण्यात आहोत. त्यावर 2 कोटी 52 लाख महिला या योजनेचा लाभ वितरित करण्यात आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणीला कुठेही प्रकारचा दुजाभाव होत नाही. निवडणूक आधी एक धोरण आणि निवडणूकनंतर दुसरे धोरण असा दुजाभाव करत नाही आहोत. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना महायुतीची योजना सरकारने काढलेली होती आणि महिलांना आयुष्यात आनंद आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेत भीती विरोधात घेतली आणि त्यावर जाहिरात आम्ही 3000 रुपये देण्यात असं म्हटलं. आम्ही 1500 रुपयेचा लाभ उपलब्ध करून देण्यात राज्यावर आर्थिक संकट आणण्याचा विरोधक म्हणत आहे. मग 3000 रुपये कुठून आणणार होते, यावर स्पष्टीकरण त्यांच्याकडं नव्हते. आम्ही सुरू केलेली योजना यशस्वीरित्या लाडकी बहिणीची योजना आम्ही पार पाडलेली आहे, असं अदितीताई तटकरे असे बोलले. तर ज्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे येणे सुरू झालेले आहे, तर त्या महिलांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की मला पैसे मिळालेले आहे. आणि ज्या महिलांना नाही भेटले त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे मला पैसे नाही मिळाले. आपला व्हिडिओ जेवढा शेअर होईल तेवढा शेअर करा. प्रत्येक लाडक्या बहिणींच्या व्हॉट्सॲपला आपला व्हिडिओ शेअर झालेला पाहिजे. तर असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओसुद्धा बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर त्या महिलांना विनंती आहे की आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट आम्ही रोजच्या रोज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.